नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. वैकुंठ चतुर्दशी दोन हजार चोवीसमध्ये ही चौदा नोव्हेंबर रोजी आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. या चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची एकत्रित पूजा केली जाते आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी या दोघांचीही हरिहर भेट असते. तर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि वर्षातून फक्त हा एकमेव असा दिवस आहे की या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि श्री विष्णूंना बेलाचं पान हे अर्पण केलं जातं. तर हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असून या दिवशी रात्री हरिहर भेट असते. रात्री बारा वाजता हरिहर भेट असते आणि आपल्याला रात्री बारा वाजता ह्या सेवा करायची आहे, कारण हा दिवस वर्षातून फक्त एक वेळा येत असतो. देव दिवाळीच्या आदला दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिने निद्रावस्थेत असतात, म्हणजेच ते झोपी गेलेले असतात आणि त्यांचा सर्व कारभार ते भगवान शंकरांच्या हातात सोपवून जात असतात. चातुर्मास संपल्यानंतर चातुर्मासाच्या दुसऱ्या दिवशी भगवान त्यांच्याकडं सोपवलेला सर्व कारभार हा श्रीहरी भगवान विष्णू यांच्याकडे पुन्हा सोपवतात आणि ते वैकुंठात हिमालयात तपश्चर्यासाठी निघून जातात. आणि त्यांची जी ही भेट असते ही भेट म्हणजेच हरिहर भेट म्हणून ओळखली जाते. हरिहर भेट म्हणजे काय, तर बघा, वैकुंठ चतुर्दशीच्या रात्री बरोबर बारा वाजता भगवान श्रीहरी विष्णू आणि शिवशंकर यांची गडा भेट होत असते, यालाच हरिहर भेट म्हणतात. आता सेवा आपल्याला रात्री बारा वाजेच्या सुमारास करायच्या असतात. आता सर्वांनाच ह्या सेवा रात्री बारा वाजता करता येतील असं नाही, मग तुम्ही ह्या सेवा अकरा वाजेनंतर करायला सुरुवात केली तरी चालेल किंवा काहींनी बारा वाजेनंतर करायला सुरुवात केली तरी चालेल. बघा, शेवटी तुम्ही तुमच्या सोयीनुसार, तुमच्या घरातील कामानुसार तुम्ही ह्या सेवा करायच्या आहे. काहींना लहान मूल असतं, काहींना बाळ असतं, काहींना काही आजारी असतील, काहींना बरं नसेल, म्हणजे अशा ज्या काही तुमच्या घरातल्या गोष्टी आहेत या गोष्टी बघून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. परंतु रात्री बरोबर बारा वाजता हरिहर भेट ही होत असते. आपल्या सर्वांना माहिती असेलच, भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही, परंतु वर्षातील हा एकमेव असा दिवस आहे की या दिवशी हरिहर भेट झाल्यावर भगवान शंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करू शकतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बरोबर रात्री बारा वाजता हरिहर भेट हा प्रत्येक तीर्थक्षेत्री प्रत्येक तीर्थक्षेत्री साजरा केला जातो. तर आपण तीर्थक्षेत्री जाऊन हा दिवस साजरा करू शकत नसलो तरी देखील आपण घरी रात्री बारा वाजता ह्या सेवा करू शकतो. आपल्याला बरोबर रात्री बारा वाजता भगवान शंकरांच्या पिंडीवर, शिवलिंगावर आपल्याला तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. आता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुळशीपत्र तुम्ही तोडू नका, तुम्ही विकत आणून अर्पण करू शकतात किंवा या दिवशी महिलांनी तुळशीपत्र तोडू नये, तुम्ही पुरुषांकडनं तुळशीपत्र तोडून घेऊ शकतात. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची जर का सेवा केली तर आपल्याला वैकुंठात जागा मिळते, वास मिळतो. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील सेवा करायची आहे. आता आपण भगवान महादेवांना आपण तुळशीपत्र अर्पण करणार आहोत, त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू यांना आपल्याला बेलाचं पान अर्पण करायचं आहे. महादेवांना तुळशीपत्र अर्पण करताना आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही भगवान विष्णूंचे एक हजार नावं घेऊन तुळशीपत्र तुम्ही महादेवांना अर्पण करू शकतात. म्हणजेच तुम्ही एक जरी तुळशीपत्र असेल तरी देखील तुम्ही ते एक हातात घेऊन एक हजार वेळा विष्णू सहस्र नामावली म्हणून तुम्ही ते तुळशीपत्र महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकतात. आता बेलाचं पान श्रीहरी भगवान विष्णू यांना अर्पण करताना आपण शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. बघा, तुम्ही यूट्यूबला सर्च करून म्हणू शकतात किंवा यूट्यूबला लावून ते श्रवण करू शकतात किंवा तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रात जे पुस्तक आहे त्या पुस्तकातून तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणत बेलाचं पान तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात. एकशे आठ बेलाची पानं असतील तर तुम्ही एकशे आठ बेलाची पानं अर्पण करा किंवा एक बेलाचं पान घेऊन तुम्ही प्रत्येक वेळेस नाव घेऊन ते बेलाचं पान अर्पण करून पुन्हा उचलून पुन्हा नाव घेऊन पुन्हा अर्पण करून असं एकशे आठ वेळा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एक बेलपान घेऊन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत एक बेलपान एकशे आठ वेळा अर्पण केलं तरी चालणार आहे. जर का तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी रात्री बारा वाजता महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील ह्या सेवा तुम्ही करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या घरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर ह्या सेवा केल्या तरी चालणार आहे. आता महादेवांना तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही म्हणून आपल्याला थोड्या वेळाने तुळशीपत्र हे उचलून घ्यायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तुळशीपत्र उचलून घ्यायचं आहे आणि बेलाची पानं उचलून घ्यायची आहे, तुम्हाला ते निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर तुळशीपत्र तसंच ठेवायचं नाही, कारण तुळशीपत्र फक्त महादेवांना वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीच अर्पण केलं जातं. या व्यतिरिक्त आपण दुसऱ्या सेवा देखील करू शकतो. मग त्या तुम्ही रात्री करा किंवा दिवसभरात केल्या तरी चालेल. तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात, एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकतात, तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करू शकतात, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकतात, श्री सुक्तम तुम्ही फलश्रुतीसहित तुम्ही म्हणू शकतात. तर ह्या सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल त्यांना ह्या सेवा करता येणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.